हाय हॅलो नमस्कार सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी Naina माझ्या यूट्यूब चॅनल मी तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आज आहे तर आज वुमन्स डे आहे आणि तुम्हाला सर्वांना वुमन्स डेच्या खूप साऱ्या मनापासून शुभेच्छा. तर चला, माझी सुद्धा तयारी झालेली आहे. मी कुठं चालले कुठं नाही तुम्हाला गेल्यानंतर माहीत पडेल. तर तुम्ही सुद्धा माझ्यासोबत चला, पूर्ण व्हिडिओ बघा. आवडल्यानंतर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा सुद्धा बिलकुल विसरू नका. ठीक आहे, चला जाऊया. स्नेहा आधीच तयारी वगैरे करून खाली गेली, आता मी सुद्धा जाते, तुम्ही सुद्धा माझ्यासोबत चला. चावी घेते नाही तर चावी विसरून जाईल. तर सगळ्या लेडीज खाली गेल्या, मलाच कधी पण उशीर होता हमेशा. आज स्वयंपाक वगैरे सगळा करून चालले खाली, जेवण करून आल्यानंतर करायला नको. सर्दी आहे आणि नाक पुसण्यासाठी दोन तीन टिश्यू पेपर काढले होते, पण चावी घेतली आणि टिश्यू पेपर घरीच ठेवले, आणलेच नाहीत. बघू आता. Happy women's day.
Mobile नाही बघत ती.
सुरू झालं, सुरू झालं. सगळे हो इकडे बघा जरा एकदा.
सगळे बघा, इकडे बघा सगळ्यांनी. एच बिल्डिंगच्या बाईक.
आमच्या रवीशला घ्या, रवीशला घ्या.
नाही नाही.
मम्मी थोडा उधर वो लाईट.
स्त्री शक्तीला नमन करणे हे आपले आद्य कर्तव्य आहे.
लावत असतो सॉरी बन,
तर याच स्त्री शक्तीला नमन करून आजच्या कार्यक्रमास सुरुवात करूयात.
सॉरी हा रवी, खूप लागलं मग बाबा.
मी मयुरी आणि मी स्नेहा पुन्हा एकदा
हिने ढकललं का?
नाही, तिथेच पडलं नाही, नॉर्मल.
तुमच्या कर्तृत्व
सरांना मॅडमचाही फोन आला. मॅडम म्हणते तुम्ही तिला कशाला करायला लावताय म्हणून. तर नक्कीच जर अशा सपोर्टिव्ह व्यक्ती जर असतील तर कोणतेही काम करणे सहज शक्य होऊ शकते. त्यानंतर माझ्या वर्किंगमधला स्पेशल मोमेंट म्हणजे मला जालना ते C S M T Vande Bharat एक्सप्रेसच्या inauguration ट्रिपमध्ये काम करण्याची चान्स मिळाला.
त्यात जालन्याला असताना माननीय आपल्या राज्याचे माननीय मुख्यमंत्री लोकोत आले होते आणि लोकोत आल्यावर मला ते विचारतात की लोकोची स्टेअरिंग आणि ब्रेक्स कुठे आहेत म्हणून. आणि बोलता बोलता सर म्हण म्हणाले की तुम्ही देशाचा अभिमान आहेत म्हणून. खरंच हे ऐकून खूप छान वाटलं. आणि आता प्रत्येक क्षेत्रात पुरुषांप्रमाणे महिलाही पुढे आल्याच आहेत आणि अजून प्रगती करत राहावं, इंडिपेंडंट व्हावं अशी इच्छा अशी माझी इच्छा आहे. Thank you.
का बोलवलं असेल या गोष्टीचं तुम्हाला चांगलं हे असेल तर मी एक महिला म्हणून कधीही माझ्या फील्डमध्ये काम करत नाही. मी माझ्या फील्डमध्ये माझे जेवढे पण सहकारी आहेत त्यांच्या बरोबरीने काम करते. मी त्यांच्या कुठल्याही गोष्टीला नाकार देणार नाही. माझा मुलगा घरी आहे, मला घरी काम आहे किंवा मी हे काम करू शकत नाही, माझ्याकडनं हे होणार नाही. तर मला असं वाटतं की माझ्या ब माझी बराबरी करण्यासाठी जेंट्स बराबरी करतात माझी, की या मॅडमच्या बरोबरीत मी कसं काम करणार. माहितीचं योग्य तो रिपोर्ट बनवून वरिष्ठांना देणं, तिथे बंदोबस्त लावणं हे माझं काम आहे. तर हे काम प्रत्येक माझ्या जिल्ह्यामध्ये मी जे काम करते.
कसं बसलं बघ ना.
शब्देच घडतो पुन्हा तोच पाशवी गुन्हा. निद्रिस्त समाजाच्या छाताडावर कलंकित होते नारी पुन्हा. त्यांना मिळतंय अमर्याद स्वातंत्र्य, त्यांना मिळतंय अमर्याद स्वातंत्र्य. दुसरीकडे होते स्त्रियांची मुस्काटदाबी. रक्षणकर्त्याचीच वाढली मुजोरी, रक्षणकर्त्याचीच वाढली मुजोरी, पायदळी तुडवल्या सत्याच्या बाबी. जगतील कशा निर्भया, जगतील कशा निर्भया, कधी थांबतील अन्याय अत्याचार. जगतील कशा निर्भया, कधी थांबतील अन्याय अत्याचार. दाद मागावी त्यांनी कुठे, दाद मागावी त्यांनी कुठे, ज्यांच्यावर झाला हा आघात प्रहार. मुकी बहिरी झाली ही भयावह जातीयता, मुकी बहिरी झाली ही भयावह जातीयता, ज्यांनी घोटला गळा लोकशाहीचा. निर्ढावलेल्या मस्तवालांपुढे कशा करतील प्रतिकार अन्यायाचा.
सर्व महिलांना विनंती करते की त्यांनी कृपया आपल्या मुलांना थोडं आपल्या जवळ एका शांत ठिकाणी बसून द्यावे.
शिव शंकर पार्वती, चंद्रचूड शिव शंकर ಪಾರ್ವತಿ ರಮಣ ನಿನಗೆ ನಮೋ ನಮೋ. ಚಂದ್ರಚೂಡ ಶಿವ ಶಂಕರ ಪಾರ್ವತಿ ರಮಣ ನಿನಗೆ ನಮೋ ನಮೋ. ನಂದಿವಾಹನ್ ಆನಂದದಿಂದ ಮುರ ಜಗದಿ ಮೇರೆ ವಾಣಿನೇ. ನಂದಿವಾಹನ್ ಆನಂದದಿಂದ ಮುರ ಜಗದಿ ಮೇರೆ ವಾಣಿನೇ. ಅಂದು ಅಮೃತ ಘಟ್ಟದಿಂದ ಉದಿಸಿದ ಅಂದು ಅಮೃತ ಎಂಬ ಹೇ ನಿನಗೆ ಮರುಳದವ ನೀನೇ. ಓ ಚಂದ್ರಚೂಡ ಶಿವ ಶಂಕರ ಪಾರ್ವತಿ ರಮಣ ನಿನಗೆ ನಮೋ ನಮೋ. ಧರಗೆ ದಕ್ಷಿಣ ಕಾವೇರಿ ತೀರ ಕುಂಭಪುರವಾಸನು ನೀನೆ. ಧರಗೆ ದಕ್ಷಿಣ ಕಾವೇರಿ ತೀರ ಕುಂಭಪುರವಾಸನು ನೀನೆ.
अतिशय सुंदर असा नृत्याविष्कार. टाळ्यांचा आवाज कमी पडतोय मंडळी.
कार्यक्रमाचा शोभा पाहुण्यांची टाळ्यांचा गजर कराल काय, टाळ्यांचा गजर कराल काय. धन्यवाद. मी पूनम धनगर आजच्या कार्यक्रमात आपल्या सर्वांचे स्वागत करते. आई होण्याचा नक्कीच ना, सगळ्या सहमत आहात? एका मुलाच्या आवाजानं, एक आई म्हणण्यानं जो एका आईला सगळ्यात मोठा जगातला आनंद होतो आणि या सगळ्या जगातल्या मोठ्या आनंदाला वाचा फोडली पांडुरंग सदाशिव साने यांनी. एका आईला जागतिक स्तरावर स्थान निर्माण करून देण्याचं कार्य त्यांनी केलेलं आहे. आई खरंच किती सुंदर शब्द आहे ना, त्याची कधीही कुठेही तुलना करू शकत नाही. त्यांच्यासाठीचीच ही एक छोटीशी गोष्ट, संस्कारांची मोती.
श्यामची आई म्हणजे पांडुरंग सदाशिव साने यांचं श्याम नाव आणि त्यांच्या आई. जसं आपण आपल्या एक आई आपल्या मुलाची सतत काळजी घेत असते, त्याचप्रमाणे आई श्यामरावांना, श्यामला आंघोळ घालत होती. आंघोळ घालता घालता अतिशय सुंदर साबणाने स्वच्छ घासून घासून सुट्टीचा मेळ मिळालेला असावा, अतिशय सुंदर आंघोळ घालत होती. आंघोळ झाल्यानंतर जात असताना श्याम म्हणाला, आई आता तू तर माझी इतकी सुंदर आंघोळ घातलेली आहेस, मग आता माझे पाय खराब झाले तर इथून तर पूर्ण माती आहे, मग आता मी कसं जाऊ? आईला हसू आलं. आई म्हणाली, राजा तुझ्यासाठी माझी साडी काय, माझा पदर काय, खराब झाला तरी चालेल. आईने काय केलं, मुलाचे पाय खराब होऊ नये म्हणून आपला हा पदर खाली टाकला आणि मुलाला त्याच्यावर उभं केलं. श्यामला रडू आलं. आईचं एवढं प्रेम बघून गहिवरून आला आणि त्याला
बोलते, तू हिंमत हारू नकोस, तोडेल दुनिया आत्मविश्वास, दुनियेवर विश्वास ठेवू नकोस. खेचतील तुलाही पाठीमागे, तू पुढे चालत राहा. तुटतील अनेक स्वप्न तुझेही, तू स्वप्नामागे धावत राहा. दाखवतील अमिष तुलाही, तू बळी कधी पडू नको. अपमान होईल तुझा अनेकदा, तू स्वतःचा मान मोडू नको. पंख पसरून आकाशात घे भरारी उंच तू, जीवन नाही पुन्हा पुन्हा, आता जगून घे ग तू. ठेवून मर्यादा संस्काराची, पुढे पुढे चाल आता. येतील.
अरे
तुम्ही मला सगळ्यात आधी या ना म्हणले.
किसने मिर्ची आंसर, किसने सबसे पहले बोला था?
हा, हन्ने हन्ने हन्ने.
जरा ध्यान रखो, हाँ, कौन आंसर सबसे पहले दे रहा है.
हो, तुम्ही सगळ्यात आधी तुम्ही म्हणल्यानंतर मग तिकडे आवाज आली.
अशोक भैया, जरा ध्यान रखिए.
हो.
कमर बांधे घर में रहता, सुबह शाम जरूरत है पड़ती, बताओ मैं हूँ कौन? हाँ हाँ, सारे वो आंटी लेके जाते. कान है पर बहरी हूँ, मुंह है पर मौन हूँ, आंखें है पर हाँ अंधी हूँ, बताओ मैं कौन?
संचित
डॉल.
इकडे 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 येईनच झालं तिकडे.
है मगर कान नहीं उसके, कौन है ये? सर है दुम है मगर पाँव नहीं उसके, पेट है आंख है मगर कान नहीं उसके, कौन है ये? हाँ फिर से, सर है दुम है मगर पाँव नहीं उसके, पेट है आंख है.
लास्ट के दो बच गए सर, ध्यान से सुनो जिसको चॉकलेट चाहिए. काला घोड़ा सफेद की सवारी, काला घोड़ा सफेद की सवारी, एक उतरा तो दूसरे की बारी. श्रुति, श्रुति, श्रुति ने सही आंसर दिया है, तवा रोटी.
दुष्काळात मायचा माझा आटला होता पाना, पिठामंदी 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 पाणी टाकून मले पाजत जाय, तवा मले पिठामंदी दिसती माझी माय रे, दिसती माझी माय. काट्या कुट्या याचा याला माय जाई राणी, पायात नसे वाहन तिच्या फिरे वाणी. काट्या कुट्या काट्या कुट्या काट्या कुट्यालाही तिचं मानत नस पाय, तवा मले पायामंदी दिसती माझी. भरल्या डोळ्यान भरल्या डोळ्यान भरल्या डोळ्यान कवा पाहिल दुधावरची साय, तवा मला साई मंदी दिसती माझी माय, दिसती माझी माय. म्हणून म्हणतो आनंदाने भरावी तुझी ओटी, पुन्हा एकदा जन्म घ्यावा माये तुझ्या पोटी. तुझ्या चरणी तुझ्या चरणी तुझ्या चरणी ठेवून माथा धरावे तुझे पाय, तवा मले तिच्या मंदी दिसती माझी माय रे, दिसती माझी माय. हंबरुनी वासराला चारते जवा गाय, तवा मले तिच्या मंदी दिसती माझी माय.
थांब ना ग दोन मिनटं, आमचा तर शेवटी नंबर येईल बाय. चला तर सगळा कार्यक्रम झाला आणि आता आम्ही चाललोय घरी. सगळे बारा वाजले, संध्याकाळच्या बारा वाजले. स्नेहाच्या माझ्या पटकन उरकं नाही गेले, फोटो काढ म्हणा, हे जॉकेट माझ्या हातात दिले आणि फोटो वगैरे काढ म्हणायला लागले. हे स्नेहा चल पटकन, आता उशीर झाला. स्नेहा चल बाळा, तर चला आता जातो घरी. हा आहे माझ्याकडे, चल.
नको ना, जाड दिसते, येडा नको करत जाऊ.
चला तर मग घरी आले आणि रात्रीचे बारा वाजल्यात, तर सचिन आणि स्वप्नील दोघं झोपले सुद्धा. तर हा व्हिडिओ मी इथे संपवते. तुम्हाला सुद्धा आवडला असेल तर परत एकदा तुम्हाला सगळ्यांना सगळ्यांना महिला दिनांच्या खूप साऱ्या शुभेच्छा. भेटूया उद्याच्या तोपर्यंत बाय बाय.